श्री स्वामी समर्थ. मी मिनल तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू चार महिने झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात. या दिवशी विधीनुसार श्रीहरीची पूजा करून त्यांना झोपवले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर आपल्याला हे उपाय आपल्याला कधी करायचे आहेत आणि कसे करायचे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करा. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कपड्यात गुंडाळून कलव्यांसोबत गळ्यात घाला. हा उपाय केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूच्या चित्राजवळ एक रुपयाचे नाणे ठेवावे. दिवसभर हे नाणे तिथेच राहू द्यावे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणे उचलायचे आणि लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायचे. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ आणि हरभरा दान करायचा. याशिवाय गरजूंना कपडे दान करा. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवावी. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. हा उपाय केल्याने महालक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरात वास करते. हे असे काही उपाय तुम्ही आषाढी एकादशीला नक्की करून बघा. विष्णुदेवासह लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होईल.